ज्ञान सखया निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया ज्ञान सकया
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
ए तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
सगळे माऊली मुक्कामी ठिकाणी आले आहेत आणि संध्याकाळचे सहा वाजून सत्तावीस मिनिटं झाले आहेत. थोड्याच वेळ आरती होणार आहे. वकील वस्ती मुक्काम आहे आणि आमचे हे बघा जुने चोपदार शाहूकाका राऊत,
आम्हाला दाखवा तोकडं, आम्हाला दाखवा की.
आमचे सगळे माऊली मंडळी बसलेले आहेत, संत महंत सगळे बसले आहेत. बघा इकडे चपात चाललेले आहेत, भाजी चाललेली आहे. थोको नका चपलाव, पुच पुच थोका. हे बघा चपात चाललेले आहेत, चपाती मस्त करीत आहेत माऊल्या.
सिग्नल नाही तुमच्या हातात, सिग्नल. तुमचा गार कुठे कुठे गेला? गार कुठे का?
त्याला लय पा
हा
म्हणायला कुठे काय म्हणून लय बांधायला त्याला म्हणायला चांगला होता बरं का.
चोपदार का बंद केला त्याचा?
दुसऱ्या दिंडीत गेला का? चव्हाण आहे ना तो, चव्हाण दुसरा आहे, चव्हाण म्हणणे नाही. मग म्हणणारच म्हणतोय मी. हा म्हणणारा बी जाऊन आल्यामुळं ते गेलाय. त्यांनीच नेलाय चोपदारांनीच नेलाय. आपला पहिला चोपदार होता ना राहते ते, त्यांनी नेलाय त्याला फक्त. मग म्हणून बघितलं का आपल्या दिंडीत यायचं मला कोण यायचं मग
बाजीराव टीव्हीला येणार आहे.
काय अपेक्षा होती काय काय माहिती आता काय.
बघू बाजीराव, मला दाखव गेला कसं असतं ते, दाखव की. मला लय फोटो घेतला तो आपलं. मी तुझ्या घरी आलो ना तुला भेटायला, मग तुला
तेव्हा जेव्हा पांडुरंग नाही जेव्हा बघा
माऊली
माऊली बी नाही, आता उलट झालं, गेलं ते का
नाही नाही सुईच आहे ती, ही झाली ना असं तू हे करून करून
जीत झाली.
आणू आता परत. काय नाही करीत इकडे हो, इकडे इकडे काय नाही करीत, जाऊन दे.
हा मुंगे आहेत नाही काय?
हा उठा, एका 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 म्हातारा बाप पडते.
तळवटाव जावं लागेल.
हरिभक्त परायण चंद्रकांत गोखरे पाटील सर यांच्या या वस्तीवर गेले तीस एकतीस वर्ष त्या दिंडीची सेवा करत आलेले आहे. इथून पुढल्या काळात सुद्धा त्यांच्याकडून अशी वारकऱ्यांची सेवा होईल आणि ही होण्याकरता प्रभू पांडुरंगाने या कुटुंबाला अवदंड सहाय्य आरोग्य द्यावं. यानंतर आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर लगेच कीर्तनाला सुरुवात होणार आहे, याची सर्व गावकऱ्यांनी नोंद घ्या.
ते पहा, ट्रॅक्टर मध्ये कोणाचे पिशवे ते काढून घ्या. ट्रॅक्टर पंक्चर झालेला आहे, ते घेऊन जायचं आहे. ट्रॅक्टर मध्ये पिशव्या कुणाच्या घ्या, ते खाली टाकून दिल्यानंतर मिळेल लागायचे नाही.
आले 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 आले.
एक काम.
हे पंचर काढाय न्यायचंय. हा बोला. हॅलो हॅलो, बोला की. हॅलो, बंद करती बंद कर.
मामा
गुट्टे महाराज, गुट्टे महाराज,
नाही नाही इलेकरी महाराज नाव सांगा मला. नाव सांगा आणि तुम्ही ती मागून नका घेत
भाकरे महाराज, नुसतं भाकरे का?
नाही नाही घ्यायचंच नाही ती असला पंच घ्या नाही घेऊ नका. उगं काहीतरी चावडायचं. खऱ्यातून सांगतो, मा मनात काय राहत नाही. नाही वाटत का सोन्या? वाटत नाही का? वाटत नाही. आणि संध्याकाळी हाणणार आहे. हो का, हीच हीच माहित होत चावडाय चाललेलं दिसते.
काढायचं पंचर.
आरती होऊन द्या, थांबा, आरती होऊन द्या.